तुम्हाला
तीनशे साठ.
त्या देवरूपात आल्या आहेत. अर्ध्या आहेत पाठीमागे असतील रांगेतच असतील त्या.
हा
तुझा गाला वाचवला.
समजत नाही काय रे?
हा
त्या देवरूपात आल्या आहेत.
हा,
देवी म्हणजे ह्या सर्व माय.
मग आता तुला
अरे मग आता का त्यांचा रस्ता अडवायचा आपल्याला.
ए जा,
तुम्हाला जमेल काय आहे?
ए
मग तू कर.
नाही.
अगं पोरीनो,
तू काय म्हटलंस? ह्या पाच बाकीचे आहेत ना,
हा कोण?
हा,
ह्या बघ, ही बघ, ही बघ.
अरे हो मावशीच विचारते तुम्हाला हा कोण?
अगं पोरीनो, हा कोण?
का ग मावशी? अगं मावशी, म्हणूनच तुला सोबत आणली बघ. तुला एक सांगते, चांगल्या रस्त्यामध्ये विरोधक आणि रस्ते आणि गतिरोधक ह्या असतातच बघ.
मावशी.
बरोबर.
मी लय खटपटी आहे.
ए
चांगल्या कामामध्ये विरोधक आणि रस्त्याने गतिरोधक, ऐकलात का?
ए झोप झोप.
ऐकली का?
अगं पोरीनो, तरी सुद्धा हे गतिरोधक समजून त्यांच्यावरून चालत चला.
ए.
मावशी लक्ष असू द्या, रामचंद्र तांबाडकर यांच्याकडून आपल्याला दोनशे रुपये बक्षीस झाले, आपलं नाव घ्यायचंय. रामचंद्र तांबाडकर.
कृष्ण म्हणतो राधेला हास, कृष्ण म्हणतो राधेला जराशी हास. आणि रामचंद्र रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
तसेच रुपेश मत्ते उरण, मावशी आपण नाव घ्यायचंय रुपेश मत्ते. रुपेश मत्ते.
हाय हाय
केलीचं पान ठर ठर फाटले आणि रुपेशरावांनी मला पावडर लावून गाठले.
तसेच बाबू तांबाडकर दोनशे रुपये बक्षीस झाले. मावशी आपण त्यांचं सुद्धा नाव घ्यायचंय.
मुंबई ते चेंबूर, चेंबूर मध्ये घातला. हो बाबू दाव, बाबू तांबडकर, तुमचा लेहंगा केव्हा फाटला?
बाबू तांबाडकर. तसेच मावशी
कृपया
दिनकर कांबळे यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस झाले. मावशी आपण त्यांचं सुद्धा नाव घ्यायचंय.
कृपया मी नाव घेते, पण त्याचा उपयोग घर गैरपणा करू नये, कारण त्याचा राग कुणीही मानू नये. मी तात्पुरता थोडक्यासाठी नाव घेते, एवढंच समजून मला माफ करावं. दिनकर,
दिनकर कांबळे.
इवले इवले हरिण, त्याचे इवले इवले पाय, हो, वरच्या कड्या तासावर दिनकरराव गेले होते, वरच्या साडेच्या तासावर ते चिखलात पडले की काय?
तसेच मावशी प्रकाश वेलोंडे शंभर रुपये आहेत. मावशी नाव घ्यायचे प्रकाश वेलोंडे, प्रकाश वेलोंडे.
चंद्राला म्हणतात मून आणि मी रोशनरावां प्रकाशरावांची तांबडकरांची सून.
तसेच मावशी शांताराम कृष्णा वेलोंडे गावकर यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस आले, पण नाव घ्यायचंय.
वाकडा तिकडा भेला,
शांताराम वेलोंडे.
पहिला नवरा मेला म्हणून शांताराम भरतार केला.
धन्यवाद मावशी.
अगं पोरीनो, अरे हे किती गतिरोगात असले तरी त्याच्यावर चढून जायचं. चला.
हॅलो हॅलो हॅलो, प्रेम बोले यांच्यावर शंभर रुपये बक्षीस आहे फक्त मावशीसाठी. मावशी नाव घ्यायचंय. शनिवारच्या बाजारात बोंबील स्वस्त, शनिवारच्या बाजारात बोंबील स्वस्त, प्रेम नावाचं नाव घेते ते आहे मस्त.
ऐका,
ऐकतोय.
सु-, सुरीला म्हणतात माईक आणि पवित्र माझे वाईट.
धन्यवाद मावशी.
चला तर. अरे वा, तू आहेस कोण? हा तिकडून आला, लेटर झाला म्हणून तिकडून आला.
मावशी बाई नाक बघ केवढं मोठं ते.
अरे हा खानदान आहे माझा, नाका बघायचं नाही.
अ- अरे बाबा तू हा?
आकलं वय ते हा, टाकले.
लय भारी आहे.
मग तुझे सर्व केस ह्याचे घेतलेस की काय?
आलं त्याचा चांदण टकला
कसलं
टकला.
म्हणजे काय रे?
टकला टकला टकली आहे.
टकला.
हा मग
याची मावशीची भाषा तशी आहे.
म्हणजे आज जलवत्या शिवणीने जीभ कापली की काय?
अरे तसा नवले.
मग
अरे हा मोठा एवढं एवढं नाक तर बोलायला त्याचा जल जात.
हा मग त्या नाकात अटकते काय की असा?
हा हा आता
आता कशी, आता कशी समजली?
मग असं बिसं काय तुम्ही काय चाललंय काय? उघडं बिघडं आमच्या गावात का फिरतावाय?
ए मावते तुला ते काय ले?
हा
अरे मावशीला सांग, या रस्त्याने जाता येणार नाही, हा रस्ता बंद आहे.
हा हा
हा
कानात सांगतो,
कधी? हा
कानात सांगतो तो.
हा ए मावते इकडे.
हा
पेंद्या,
हा रस्ता बंद आहे.
जमल.
अरे हा रस्ता बोलतो पांढरा आहे, मग समजायचं काय?
कोण बोलला?
नाही का नाही?
थांब, काय म्हटले?
ऐकलंस ना? अशा झमक चोली पडतील ना तुमच्यावर तिघांवर पण.
हा अरे वय पण जी झाला जरा दमली व्हायची, बसा जरा, काय खाय प्यायचं तर खाऊन घ्या.
थांब थांब,
हा एवढं किती जल झालंय तुम्हाला तर
आरामात या. हा
मुलात ते नुसती. ए
अरे ए
ए
हा
आमच्या मुलींना दम द्यायचं तुझं काम नाही.
अरे मग ते आता मागणी येऊन हा दे तर
दे दे.
मग त्या अरे तेच आहे ना
दे हा
अरे हलवा की हलवा.
त्यांचा झुमुक.
दे मग काय.
हा, काय बघ ए, अरे ती अशी आहे तरी असा नको समजू तू.
हा ए मावते हा आणि मी पण आता आपल्या मध्ये मला तू कमी नको समजू.
हा? काय काय काय?
कमी
कमी कमी
कमी कमी.
कमी नको समजू मावशीला.
हा हा
अरे हे बघ, ह्या मावशीचा रस्ता तो अजून पाहिला नाही,
याला दाखव दाखव याला रस्ता.
म्हणजे तू घाबरलास.
अजिबात नाही. मी बघायला आता त्या का तू कसा रस्ता देतेस तो.
हा म्हणजे तू बघायला.
हा हा
हा आणि हा
लत्ता तू त्याला दाखव.
दाखव दाखव
रस्ता मला दाखव.
अरे लत्ता नव, लत्ता लत्ता.
रस्ता रस्ता.
हा
हा
अरे अरे पण तिघांनी काय तुम्ही किती पर्यंत शिक्षण घेतलं का समजते की नाही? का तुमची अक्कल आहे की नाही तिच्यात?
हा
हा अजिबात नाही, बरोबरच आहे.
पाऊस पडला ना
त्या सगळं जाऊ दे.
हा
तुला इथं ते काय ले?
काय
तेच माहित नाही तुला.
हा
मावशी तुझे केसा मुलं ना आतमध्ये जायत नाही काय.
बसवायचं आहे.
तुम्हाला इथं बतावं लागेल.
नक्की परत त्याला विचारला
नक्की. ए, नक्की ना रे?
नक्की बघा.
नक्की. हा.
आणि जर आमच्या पोरी बसल्या आणि हल्ली चोऱ्या होतात, चोऱ्या नाही झाल्या तर
हा. हा. अरे
सावकाश.
तू गडबडते काय? तोल्या काय तोल्या?
अरे आमच्या दाण्याचे वापर जे आहेत ना, कोणी घेतले काय घेतले असेल त्याची चोरी होता कामा नये.
हा. हा.
नाही नाही, ये असं कसं करायचं आपण?
लक्षात लक्षात ठेवा तिघांनी.
बोट खाली ठेवायचं.
हा.
तुला बघायचं आहे.
हा.
आता
गेलो होतो मागज्यांच्या खाडीला,
पुढं
पाठी वळून बघतो तर काय आग लागले याच्या दाढीला
अरे गादीला गादीला कशाला?
दाढीला
आई,
तुला काय वाटलं?
आणि केस जळले ह्याची.
धूल धूल आला ना, धूल.
काय तू तुला आहे कुठं काय?
धूल धूल का धूल आला तर सगळा तलबत गेला.
अरे बोबड्या
हा बोल.
अरे आपल्याला कृष्णदेवान कामाचे हे गप्पा टप्पा नको आपल्याला.
काय
आपल्याला दहीहंडीचा मजा घ्यायची आपल्या दहीहंडीची.
भावते, तुला इथं बटावा लागाल. बस
मी नाही
बस दिवस बस.
मी नाही
उद्या उठलीस तरी चालेल, उद्या उठलीस तरी चालेल.
हा
अगं पोरीनो,
बस.
काय ग मावशी?
मला बस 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 ए बस बस.
अगं ते तुला आम्ही बसल्या पाहिजेत ना?
हम्म हम्म
हा मग तुझा दुसरा काय विचार नाही ना?
हम्म नक्की
नक्की बसल्या करू पोरीना मी माझ्या जमल्या म्हणून बसवते.
बतो बताव आम्हाला मापा माहीत बताव.
अगं पोरीनो,
काय ग मावशी?
आपण जमल्या म्हणून बसूया.
अरे सर्व बसल्या का बघा रे. कोण रे उभा तिथं?
तुला काय झालं?
थांबा, अंदाजाची उभी राहिली.
तुला काय झालं? ए म्हातारे, तुला काय झालं?
अरे मला म्हातारपणी या गुडघ्यांचा भरपूर त्रास.
हा हा. गुलग्यांची गादी काय?
वाटी वाटी तीच वाटी.
गादी. हा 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 चत्ता.
अरे ह्याची भाषा तरी कुठली आहे?
हा
मलिंगाची ते मलिंगा, मलिंगा.
ऐका आता ना,
तो वेस्ट इंडिज आहे, वेस्ट इंडिज.
हा
तर माझं मत आहे तू बस.
हा.
मी बसतच नाही.
ए हा हसतो हा बघ. हा
आले आले चाल. बघितला बघितलास काय?
हा बघ.
बघ कसं दात काढलं तर.
आहे ना.
हा चल, तर आता सगळं जाऊ दे, तू बसून घे आधी पहिला, मग यांना आपला मोकला. हा
अरे मी बसतच नाही.
अरे तुझ्या
अरे तुला बसवायच लागेल.
झालं.
अरे गवळण तर आपण कमलाच्या घरी बसल्या गेल्या, पण त्यांचं दया दुधाची काय व्यवस्था केली
हा
तर आम्ही बघतो आता.
बघा.
तुझा
चला मग लागूया कामरीला. अरे मी कसा जाव, मला पण थोडंसं पाहिजे ना.
हा चल, हा कधी चालला?
पहिलं ठरलं.
चल.
अरे मग ऐकलं काय तुम्ही?
तू काय यानं काय सांगितलास? तुम्ही काय तर बघून घ्या, आम्ही
बघून घे सांगितलं एवढं.
अरे तुम्ही ऐकताना
बाहेर बघतो.
नाही मी पण ऐकला.
काहीतरी गडबड केली, तुम्ही ऐकताना काहीतरी गडबड केली.
हा चल चल चल. तुझा तुझा हा धरलेलं नाही आहे,
नाही नाही
ए
तुम्ही ऐकताना काहीतरी गडबड केली.
अजिबात धरलेलं नाही. नाही नाही नाही,
उरलं सुरलं तर बघू हात मारून.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा कुठे चला?
चला लागा तयारी,
हा चला म्हणतो.
लागा लवकर लवकर.
नाही हा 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 जा. अरे माझा अरे याने बोलला, याने बोलला रे. अरे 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 अबा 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 याने बोलला रे. ए ए चल चल, मला घेऊ जा. चल चल चल, तू पण जा, चल चल.